G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
अॅडव्हांटेज विदर्भ महोत्सवामुळे विदर्भ क्षेत्र उद्योगाच्या केंद्रस्थानी येणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अॅडव्हांटेज विदर्भ दोन हजार पंचवीस खासदार औद्योगिक महोत्सवाचे थाटात उद्घाटन. मुख्यमंत्र्यांच्या पुढाकाराने विदर्भ विकासाला गती, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. गडचिरोलीपासून विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये उद्योगपूरक वातावरण निर्माण होत असून गुंतवणूक आकर्षित होत आहे. यामुळे नवनवे उद्योग इथे आकाराला येत असून रोजगार निर्मितीही होत आहे. पर्यटन, उद्योग व दळणवळण अशा अनेकानेक क्षेत्रात विदर्भ पुढे जात असून अॅडव्हांटेज विदर्भ हे महत्त्वपूर्ण आयोजन येत्या काळात विदर्भातील उद्योग क्षेत्रांच्या केंद्रस्थानी येईल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज येथे केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने उद्योग, रोजगार निर्मिती आदींच्या माध्यमातून विदर्भाच्या विकासाला गती मिळाल्याचे केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी यावेळी सांगितले. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ परिसरात अॅडव्हांटेज विदर्भ दोन हजार पंचवीस खासदार औद्योगिक महोत्सवाचे मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन झाले. यावेळी ते बोलत होते. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महसूल तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, उद्योगमंत्री उदय सामंत, इतर बहुजन मागास कल्याण मंत्री अतुल सावे, मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे, कामगार मंत्री आकाश फुंडकर, उद्योग राज्यमंत्री इंद्रनील नाईक, वित्त व नियोजन राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, गृहराज्यमंत्री ग्रामीण पंकज भोयर, खासदार श्यामकुमार बर्वे आदी उपस्थित होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की पुणे ही राज्यात निर्मिती क्षेत्राची राजधानी म्हणून आकाराला येत आहे. राज्यातील अन्य भागातही उद्योग वाढीस लागत आहेत. नुकत्याच दावोस येथे पार पडलेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये महाराष्ट्रासाठी पंधरा लाख सत्तर हजार कोटींचे सामंजस्य करार झाले. राज्याच्या सर्वच भागात उद्योग वाढीसाठी गुंतवणूक आणण्यात आली आहे. यात विदर्भासाठी पाच लाख कोटींच्या करारांचा समावेश असून गडचिरोलीमध्ये जे एस डब्ल्यू उद्योग समूहाने तीन लाख कोटींची गुंतवणूक करार केले आहेत. गडचिरोलीसह नागपूर, वर्धा, चंद्रपूर येथे बॅटरी निर्माण, सौर ऊर्जा आदी प्रकल्प उभे राहणार आहेत. हे सर्व सामंजस्य करार प्रत्यक्षात येणार असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.